नाशिकरोडला तडीपार गुंडांचा हैदोस सुरू असून व्यापारी वर्ग भीतीच्या सावटाखाली व्यापार करत आहे. सुभाष रोड येथे केबीएन मार्केटमध्ये गोपाल कृष्णानी यांचे राजधानी जनरल स्टोअर्स या नावानं होलसेल दुकान असून गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ते आपला व्यवसाय करत आहेत. त्यांच्या दुकानावर सन्नी भाटिया नावाचा तडीपार गुंड सुभाष रोडला धंदा करायचे तर मला हप्ता द्यावा लागेल, नाहीतर तुझ्या जीवाला बरे वाईट करेल म्हणून सतत धमकी देत असतो आणि अनेक वेळा धमकी देत दुकानातून फुकटात माल घेऊन जात असून दर महिन्याला मला हप्ता द्या म्हणून खंडणी मागत आहे. गंभीर गुन्ह्यातील सहभागामुळे शहर पोलिसांकडून तडीपार असताना देखील सनी श्याम भाटिया या सराईत गुन्हेगारानं सुभाष रोड परिसरातील राजधानी जनरल स्टोअर्सचे मालक गोपाल किसनानी या व्यापाऱ्याला पाच हजार रुपयांच्या खंडणीसाठी दुकानात येऊन कोयत्यानं धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. वर्षभरापूर्वी असेच सनी भाटिया यानं जीवे मारण्याची धमकी देत अनेक वेळा त्रास दिला असल्याचं व्यावसायिक गोपाल यांनी सांगितलंय.
गोपाल कृष्णानी, राजधानी जनरल स्टोर, सुभाष रोडला व्यवसाय आहे. मला ते गुंडांपासून तडीपासून त्रास आहे आणि भाट्याकडून तडीपार माणूस पोरगा आहे, तो नेहमी खंडणी मागतो. काल रात्री तो नऊ वाजता कोयते घेऊन आला होता, आता सकाळी पण आला तो. सहा महिने पहिले पण त्यांनी कंप्लेंट दिली होती, पण काही कारवाई झाली नाही. आता परत मी चौकीला आलो आहे त्याची कंप्लेंट द्यायला. त्याची कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
यावेळी नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे, पण योग्य कठोर कारवाई न झाल्यानं सनी भाटिया यानं वारंवार त्रास देणं सुरूच ठेवलं. गुरुवारी सव्वीस सप्टेंबरला सनी भाटिया रात्रीच्या वेळेस दुकानावर आला आणि पैशांची मागणी करू लागला. पैसे न दिल्यानं टी शर्टच्या आतून कोयता दाखवत जीवे मारण्याची धमकी देऊन गेला. इथे धंदा करायचा तर मला हप्ता द्यावाच लागेल, नाहीतर तुझं काही खरं नाही असा देऊन देऊन गेला. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी पुन्हा तो कोयता घेऊन आला आणि दम देत जीवे मारण्याची धमकी देऊन गेला. गोपाल किसनानी या व्यापाऱ्यानं या घटनेच्या चार दिवसानंतर सोमवारी नाशिक रोड पोलीस ठाण्यात सराईत खंडणीखोर सनी भाटिया या गुन्हेगाराच्या विरोधात फिर्याद दिली आहे. सनी भाटिया याच्यावर गुन्हा दाखल होताच नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं सनी भाटिया या गुंडाला बेड्या ठोकून अटक केली आहे. या परिसरात इतर दुकानदारांना सुद्धा या प्रकारे हप्ते मागितले जात असल्याचं समजतंय, पण भीतीपोटी व्यापारी पोलिसांकडे तक्रार करत नाहीयेत. माझ्या जीवाला धोका असून तडीपार गुंडावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी राजधानी जनरल स्टोअर्सचे संचालक गोपाल कृष्णानी यांनी बोलताना सांगितलंय.